Epstein Files हे नाव ऐकल्यावर अनेकांना वाटतं की हे फक्त एक सेक्स स्कॅन्डल आहे. पण थांबा, ही गोष्ट त्याहून खूप मोठी आणि भयानक आहे. ही कहाणी आहे सत्तेच्या एका अशा घोटाळ्याची जी ब्लॅकमेल, फसवणूक आणि लहान मुलींच्या लैंगिक शोषणाच्या एका घाणेरड्या जगाशी जोडलेली आहे. एक असं जग जिथे राष्ट्रपती, उद्योगपती आणि सेलिब्रिटींसारखे अनेक शक्तिशाली लोक सामील असल्याचं म्हटलं जातंय. चला तर मग या गुंतागुंतीच्या प्रकरणाचा उलगडा आपण या पाच भागांमध्ये करणार आहोत. फॅन्टम लिस्ट, रहस्यांचे बेट, सत्तेचे जाळे, सोयीस्कर मृत्यू आणि त्याचे जागतिक परिणाम. सुरुवात करूया त्या रहस्यापासून ज्याने सगळ्या जगाचं लक्ष वेधून घेतलं, ती स्फोटक क्लायंट लिस्ट आणि त्यानंतर उठलेलं राजकीय वादळ. कल्पना करा, अनेक वर्षांपासून डोनाल्ड ट्रम्प यांच्यासारख्या राजकारण्यांनी जेफ्री एपस्टाईनच्या फाईल्स जाहीर करण्याचं आश्वासन दिलं. यामुळे लोकांच्या मनात पार पारदर्शकतेची एक प्रचंड अपेक्षा निर्माण झाली होती. पण मग झालं काय? एक मोठा यूटर्न. आता सरकार म्हणजे एफ बी आय आणि न्याय विभाग अधिकृतपणे सांगतंय की अशी कोणतीही लिस्ट कधी सापडलीच नाही, ती कधी अस्तित्वातच नव्हती. मग साहजिकच प्रश्न उभा राहतो, जर ती लिस्ट नव्हतीच तर मग नक्की काय लपवलं जातंय? आणि हाच प्रश्न आपल्याला या सगळ्याच्या केंद्रस्थानी असलेल्या व्यक्तीकडे, जेफ्री एपस्टाईनकडे घेऊन जातो. हे गौडबंगाल समजून घेण्यासाठी आपल्याला थेट त्या जागेवर जावं लागेल जिथे हे सगळं घडत होतं, जेफ्री एपस्टाईनच्या त्या रहस्यमय खाजगी बेटावर. तर कोण होता हा जेफ्री एपस्टाईन? तो फक्त एक श्रीमंत फायनान्सर नव्हता, तो होता एक पॉवर ब्रोकर, म्हणजे सत्तेच्या वर्तुळात वावरणारा आणि आपल्या ओळखींचा वापर करून प्रभाव आणि शोषणाचं एक भयावह जाळं विणणारा एक मास्टरमाइंड. आता बघा, त्या बेटावर काय काय होतं. त्याची वीज क्षमता होती तब्बल पंधरा हजार वॉल्ट्स. आता हे किती आहे? तर जवळपास दोन हजार लोकांच्या एका छोट्या शहराला पुरेल इतकी. म्हणजे एका सामान्य आलिशान घरापेक्षा तीस पट जास्त. एवढ्या विजेची गरज का होती? आणि फक्त वीजच नाही, विचार करा, जिथे सामान्य खाजगी बेटांवर पाच सहा कर्मचारी असतात, तिथे याच्याकडे होते सत्तर. रोज चौदा हजार गॅलन पाणी तयार करणारी यंत्रणा होती. आणि सगळ्यात भीतीदायक म्हणजे सगळीकडे छुपे कॅमेरे आणि मायक्रोफोन लावलेले होते. इतकंच नाही तर बेटाच्या नेटवर्कवर येणाऱ्या प्रत्येक मोबाईल फोनची आपोआप नोंद व्हायची. म्हणजे हे खाजगी बेट कमी आणि एखादी गुप्तचर संस्था जास्त वाटत होती, नाही का? त्याच्या धूर्तपणाचा आणखी एक नमुना बघा. परवानगी मागितली होती एका म्युझिक पॅव्हेलियनसाठी, म्हणजे गाण्या बजावण्याच्या जागेसाठी. पण प्रत्यक्षात तिथे काय बांधलं गेलं? एक खिडक्या नसलेला पूर्णपणे साऊंडप्रूफ कॉन्क्रीटचा बंकर. आणि लोकांना फसवण्यासाठी त्यावर बाहेरून खोटे दरवाजे आणि खिडक्या रंगवल्या होत्या. ठीक आहे, तर आता प्रश्न हा आहे की या जागेचा वापर कसा होत होता आणि याच्याशी कोण कोण जोडलेलं होतं?
हे सगळं एका ठरलेल्या पद्धतीनुसार चालायचं. एक दुष्टचक्र होतं हे. पहिली पायरी, एपस्टाईनची पार्टनर घिसलेन मॅक्सवेल अल्पवयीन मुलींना हेरायची. मग त्यांना लोलिता एक्सप्रेस नावाच्या खाजगी जेटमधून आणलं जायचं. तिथे एपस्टाईन आणि त्याचे शक्तिशाली मित्र त्यांचं शोषण करायचे. आणि दुर्दैवाने हे इथेच थांबायचं नाही. त्याच पीडितांवर नवीन मुलींना या जाळ्यात ओढण्यासाठी दबाव टाकला जायचा. आता फ्लाईट लॉग्स आणि फोटोंमधून जी नावं समोर आली आहेत ती अक्षरशः धक्कादायक आहेत. यात Bill Clinton, Donald Trump, Bill Gates इतकंच नाही तर ब्रिटनचे प्रिन्स अँड्र्यू अशी मोठमोठी नावं आहेत. अर्थात कुणासोबत संबंध असणं म्हणजे ते गुन्हेगार आहेत असं होत नाही, पण यावरून एपस्टाईनची पोच किती खोलवर होती याचा अंदाज नक्कीच येतो. या नेटवर्कची ताकद किती होती याचं उत्तम उदाहरण म्हणजे दोन हजार आठचा खटला. डझनभर पीडितासमोर येऊनही एपस्टाईनला शिक्षा झाली फक्त तेरा महिन्यांची आणि त्यातही त्याला रोज कामावर जायला सुट्टी होती. यातून एकच संदेश गेला की जर तुम्ही पुरेसे शक्तिशाली असाल तर नियम तुमच्यासाठी वागतात. आणि मग एक अशी घटना घडली ज्यामुळे हे सगळं सत्य कदाचित कायमचं दडपलं गेलं, तो म्हणजे एपस्टाईनचा मृत्यू. शेवटचे दिवस खूप वेगाने सरले. सहा जुलै दोन हजार एकोणीस एपस्टाईनला अटक झाली. सगळ्यांना वाटलं आता न्याय मिळणार, पण बरोबर एका महिन्यानंतर दहा ऑगस्टला तो त्याच्या तुरुंगातल्या खोलीत मृत अवस्थेत सापडला. अधिकृत कारण दिलं गेलं, आत्महत्या. पण खरंच ही आत्महत्या होती की त्याला कायमचं शांत करण्यात आलं होतं? ह्या एका प्रश्नाने जगभरात वादळ उठवलं. आणि संशय यायला जागाही होती, कारण बघा, ज्या दिवशी तो मेला त्याच दिवशी त्याच्या कोठडीबाहेरचे सुरक्षा कॅमेरे खराब झाले होते. ड्युटीवर असलेले दोन गार्ड झोपले होते. त्याच्या मृत्यूच्या एक दिवस आधीच त्याच्या सेलमधल्या दुसऱ्या कैद्याला तिथून हलवण्यात आलं होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका फॉरेन्सिक तज्ज्ञाच्या मते त्याच्या शरीरावरच्या जखमा या आत्महत्येपेक्षा गळा दाबून केलेल्या हत्येशी जास्त जुळणाऱ्या होत्या. ही गोष्ट फक्त एका तुरुंगातल्या मृत्यूवर संपत नाही. याचे धागेदोरे जागतिक आहेत. अमेरिकेच्या बाहेर आंतरराष्ट्रीय गुप्तहेरगिरीपर्यंत पोहोचलेले आहेत. हे फक्त अमेरिकेपुरतं मर्यादित नव्हतं. प्रिन्स अँड्र्यूमुळे या प्रकरणाचे संबंध थेट ब्रिटिश राजघराण्याशी जोडले गेले. इतकंच काय, तर यात काही भारतीय राजकीय व्यक्तींचाही उल्लेख आला, ज्यामुळे या जाळ्याची व्याप्ती किती प्रचंड होती हे समोर येतं. आणि यातूनच एक सर्वात मोठी आणि स्फोटक थिअरी पुढे येते, ती म्हणजे हे सगळं मोसादसारख्या एखाद्या गुप्तचर संस्थेने रचलेलं हनी ट्रॅप ऑपरेशन होतं का, ज्याचा उद्देश अमेरिकेच्या मोठ्या नेत्यांना ब्लॅकमेल करून आपल्या नियंत्रणात ठेवणं हा होता. आणि यामुळे आपण एका अंतिम आणि खूप अस्वस्थ करणाऱ्या प्रश्नावर येऊन पोचतो. या सत्तेच्या आणि शोषणाच्या खेळामागचं संपूर्ण सत्य कधी बाहेर येईल का, की काही सत्ता इतकी मोठी असते की तिला कधीच हरवता येत नाही? या घोटाळ्याचे अनेक पैलू अजूनही उलगडलेले नाहीत. या सगळ्याबद्दल काय वाटतं? आपलं मत खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हो, आपल्या जगाला आकार देणाऱ्या अशाच गुंतागुंतीच्या कथांच्या सखोल विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.